असं म्हणतात, अरुण गवळी आणि balasaheb thackrey यांच्यातील दुश्मनीमुळे एक वेळ मुंबईत प्रचंड दहशत पसरली होती. यासाठी आपल्याला त्या काळात जावं लागेल जेव्हा शिवसेनेचा आवाज नुकताच विधानसभेत पोहोचला होता. हा तोच काळ होता ज्यावेळी दाऊद मुंबईचा डॉन झाला होता. त्यावेळी दाऊदशी पंगा घेण्याची कोणाचीच हिंमत नव्हती. मात्र अरुण गवळी त्याला बिनधास्त भिडत होता आणि म्हणूनच अरुण गवळी त्यावेळी दाऊदचा एकमेव शत्रू होता. गँगवॉरमध्ये इब्राहिम पारकरचा गवळीने गेम केला. झालं, इकडे दाऊद रागाने पेटला. त्याने शूटर्सचा बदला घेण्यासाठी रात्रीच्या वेळी जेजेमध्ये आपली माणसं पाठवली आणि दोन्ही शूटरला संपवून यांच्या खुनाचा बदला घेतला. जेजेमधून या माणसांना पळून जाण्यासाठी भिवंडीच्या तत्कालीन महापौरांनी मदत केली अशी बातमी वाऱ्यासारखी पसरली. याच आरोपाखाली संबंधित महापौरांना अटकही झाली. विधानसभेतही त्याचे पडसाद पाहायला मिळाले. या घटनेमुळे दाऊदला काँग्रेसचा पाठिंबा असल्याचं चित्र निर्माण झालं आणि मग विरोधकांनी, त्यातही खास करून बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेस दाऊदला पोचतोय असे आरोप केले. पुढे 1993 साली मुंबई बॉम्बस्फोटानंतर दाऊदचा खरा चेहरा समोर आलाच. त्यानंतर shivsena चिडली आणि काँग्रेसनेच दाऊदला पाठीशी घातलं असा प्रचार सुरू केला. आता याच पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभेत बाळासाहेबांनी हे वक्तव्य केलं होतं, दाऊद तुमचा तर गवळी आमचा. त्यानंतर अरुण गवळीचा गोड गैरसमज झाला. आपण हिंदू आहोत म्हणून बाळासाहेबांचा आपला पाठिंबा आहे असंच त्यांना वाटू लागलं. पण युती सरकार आलं आणि गवळीचा हा गैरसमजही मुंबईच्या पाण्यात वाहून गेला. मुंबईतील गँगवॉर रोखण्यासाठी तत्कालीन गृहमंत्री गोपीनाथ मुंडे यांनी एन्काउंटर स्कीम चालू केली. प्रत्येक गँगमधून 10 गुंडांची यादी केली गेली आणि त्यानंतर त्यांचे रितसर एन्काउंटर करण्यात आले. अर्थात यात गवळी गँगचाही समावेश होता. या स्कीममुळे युतीचं सरकार म्हणजेच आपलं सरकार हा अरुण गवळीच्या भ्रमाचा भोपळा फुटला. कोणतीही गय न करता गवळी गँगच्या गुंडांनाही मारण्यात आलं. या प्रकरणानंतर गवळी चांगलाच भडकला. या सगळ्यामागे बाळासाहेबांचे मानसपुत्र जयंत जाधव हेच मास्टरमाइंड होते असं म्हटलं जातं. जाधवांचा शब्द अंतिम मानला जायचा. इथे गवळीच्या मनात शिवसेनेने माझ्या नावाचा वापर करून सत्ता तर मिळवली, पण आता गरज संपली तसं गवळी गँगला संपवण्याचा विडाच उचललाय की काय अशी भावना निर्माण झाली. त्याने अमरावतीमध्ये स्वतःचं नेटवर्क निर्माण केलं आणि जयंत जाधवांची हत्या केली. मात्र या हत्येचा साक्षीदार फिरल्यामुळे अरुण गवळीची या केसमधून सुटकाही झाली. गवळी तुरुंगाबाहेर सुटू नये म्हणून शिवसेनेच्या खासदारांनी पोलीस चौकीसमोर उपोषणं, आंदोलनं देखील केली होती, पण त्याचा काही परिणाम झाला नाही. उलट आता दगडी चाळीला हे सरकार आपलं नाही त्याची खात्री पटली होती आणि मग बाळासाहेब आणि गवळी यांच्यात कधीही न झालेली मैत्री तुटली आणि शत्रुत्व निर्माण झालं. एवढा भारी व्हिडिओ तुम्ही शेअर करणार हे तर आम्हाला माहीतच आहे, पण महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात दडलेल्या अशाच आतल्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आमचं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा.